मित्रांनो, येत्या दोन ते तीन दिवसामध्ये मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री एसटी कर्मचाऱ्यांसाठी निर्णायक बैठक घेणार आहेत असं कृती समितीकडून सांगण्यात आले. तुम्हा सर्वांना माहीतच असेल की वीस ऑगस्ट रोजी मुख्यमंत्र्यांसोबत आणखी एक कृती समितीची बैठक होती, परंतु ती बैठक घेण्यात आलेली नाही आणि त्यातच एक शुद्धीकरण पत्रक सुद्धा काढण्यात आले. महत्त्वाचं म्हणजे एसटी कर्मचाऱ्यांची आशा कमी नाही झाली पाहिजे, त्यामुळे येत्या दोन ते तीन दिवसात मुख्यमंत्री निर्णायक बैठक घेणार आहेत अशा प्रकारची बातमी कर्मचाऱ्यांमध्ये पसरवण्यात आली. शेवटी कर्मचारी तरी काय बोलणार, दोन ते तीन दिवसाचा तर विषय आहे. आत्तापर्यंत भरपूर दिवस असेच निघून गेलेत, आणखी दोन तीन दिवस एसटी कर्मचारी वाट पाहणार आणि पुन्हा बोलायला लागणार की निर्णयाचं काय झालं. आता यांचंच बघा, हे तर आता पूर्णपणे शांतच झालेत. एसटी कर्मचाऱ्यांना यांच्याकडून तर खूप अपेक्षा होती, परंतु ते सत्तेत असल्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांना काही न्याय मिळवून देऊ शकत नाहीत. जर ते सत्तेत नसते तर नक्की एसटी कर्मचाऱ्यांना आक्रमक भूमिका घेऊन न्याय मिळवून दिल्याशिवाय माघार हटले नसते, परंतु आता सत्ता त्यांच्या हातामध्ये आहे, ते काय बोलणार. कृष्णा राडकर पाटील हे एसटी कर्मचारी एसटी कर्मचाऱ्यांना पगारवाढ व्हावी म्हणून एक पत्र दिलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की करार पद्धतीच्या माध्यमातून एसटी कर्मचाऱ्यांना पस्तीस प्लस सहा म्हणजेच एक्केचाळीस टक्के पगारवाढ झाली पाहिजे, तरच एसटी कर्मचारी सातवा वेतन आयोगाच्या बराबरीला येईल, अन्यथा येणार नाही. आणि त्यांची पगारवाढीबाबतची ही एकच महत्त्वाची मागणी आहे. बहुतांश एसटी कर्मचाऱ्यांना त्यांचे विचार पटत आहेत, त्यामुळे बहुतेक कर्मचारी आता आंदोलनाच्या पावित्र्यात जाणार आहेत. सरकारला काही ना काहीतरी या निवडणुकीपूर्वी एसटी कर्मचाऱ्यांना द्यावंच लागेल अशा प्रकारची परिस्थिती एसटी कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. खरं म्हणजे सरकारला एसटी कर्मचाऱ्यांची थोडी देखील भीती वाटत नाही. जर भीती वाटली असती तर एकाच बैठकीमध्ये निर्णय झाला असता आणि एसटी कर्मचाऱ्यांना जे हवं आहे ते मिळालं असतं. आणि कृती समितीही म्हणत आहे की आपण गोडीमध्ये सरकारकडून काढून घेऊ. तुम्हाला माहीत आहे गोडीमध्ये सरकार कसं वागत आहे. खरं म्हणजे आक्रमक भूमिका घेतल्याशिवाय एसटी कर्मचाऱ्यांना काही सुद्धा मिळणार नाही, हे सत्यता आहे. बघूया दोन तीन दिवसात एसटी कर्मचाऱ्यांना काय मिळते काय नाही ते. जर काही मिळालंच नाही तर कृती समिती आणखी एसटी कर्मचाऱ्यांना काय म्हणते ते पण बघूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.